नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की अर्णव हा ईश्वरीला पुन्हा कामावर बोलवण्यासाठी आकाशला फोन लावायला सांगतो आणि आकाश हा ईश्वरीला कामावर येण्याची विनंती करतो. तेव्हा ईश्वरी त्याला स्पष्ट नकार देते आणि बोलते की नाही, मी अर्णव सरांचं कुठलंही काम करणार नाही, असं बोलून ती फोन ठेवून देते. त्यानंतर आकाश आणि अर्णवला अतिशय वाईट वाटतं. नंतर आपण पाहतो की रात्रीच्या वेळी अर्णव हा ईश्वरीच्या घरी जातो. तो गाडीच्या लाईटचा फोकस ईश्वरीच्या घरावर मारतो. ईश्वरी रागाने बाहेर येते. तेव्हा अर्णव हा आपल्या कारमधून बाहेर येतो आणि तो येताना सोबत एक ट्रॉफी घेऊन येतो व त्याच्यावर एक स्टिकर चिटकवलेलं असतं, बेस्ट लूजर. ती ट्रॉफी तो ईश्वरीच्या हातात देऊन बोलतो की तू बेस्ट लूजर आहेस, मी तुला बेस्ट लूजरचा अवॉर्ड देण्यासाठी आलो आहे. तू घेतलेली ऑर्डर पूर्ण न करताच पळकुट्यासारखी कामावरून पळून आली आहेस, त्यामुळे हा अवॉर्ड तू डिझर्व करतेस, म्हणूनच मी तुला बेस्ट लूजरचा अवॉर्ड देतोय. हे ऐकून ईश्वरीला खूपच राग येतो. नंतर ईश्वरी त्याला म्हणते की मी कुठलंही काम सोडून पळून आलेली नाही आहे, मी तुम्ही दिलेली ऑर्डर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि मी ते पूर्ण करणारच. तुम्ही दिलेलं हे चॅलेंज मी स्वीकारते, मी लवकरच ही ऑर्डर पूर्ण करते. व ती ट्रॉफी हातात घेऊन म्हणते की बेस्ट लुझरचं स्टिकर फाडते व ती अर्णवला म्हणते की तुम्ही आता बेस्ट विनरचं स्टिकर तयार ठेवा सर, लवकरच मी ही ऑर्डर पूर्ण करून दाखवते. असं बोलून ती तिथून निघून जाते. तेव्हा अर्णव मनोमनी खूपच खुश होतो. त्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन्स मिस बेस्ट विनर, आणि तो प्रचंड खुश होतो. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात अर्णवने दिलेलं चॅलेंज ईश्वरी पूर्ण करू शकेल का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, तू हे रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.